हॅलो मित्रांनो, चला आता आपण एका छान अशी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि आज मी बनवणार आहे चिकनमध्ये मेथीची भाजी. नक्की व्हिडिओ पूर्ण न स्किप करता पूर्ण व्हिडिओ बघा. मी तुम्हाला माझी पूर्ण रेसिपी दाखवते ना, आवडते का नक्की सांगा. आणि चिकनमध्ये मेथीची भाजी कोणाकोणाला आवडते ते देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा नक्की. आणि तुम्हाला आवडते का चिकनमध्ये मेथीची भाजी? मला तर खूप आवडते. नक्की व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा कसं आहे ते. आणि मी तुम्हाला एक छान सिक्रेट पुढं सांगते, न व्हिडिओ स्किप करता पूर्ण व्हिडिओ बघितला तर तुम्हाला लास्टपर्यंत बघितला तर तुम्हाला समजेल आपण मेथीची भाजी चिकनमध्ये कसं बनवत आहोत. चला बाय. हे बघा, त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे. आता आपण एवढंच बारीक करून घेणार आहेत.
बघा आता आपलं पीठ पण मळून झालं आहे आणि आपण आता चपात्या करणार आहे. त्याच्या अगोदर मी बाजरीच्या भाकरी करते. चला मी तुम्हाला दाखवते.
चला आता आपण भाकरी करून घेऊया. तुम्हाला दाखवते भाकरी कशी करायची.
कोणाकोणाला बाजरीची भाकर आवडते नक्की कमेंटमध्ये सांगा. मला चपातीपेक्षा बाजरीचीच भाकर फार आवडते.
बघा भाकरी किती छान होते.
मेथीच्या भाजीसोबत बाजरीची भाकर फार छान लागते. मला तर खूप आवडते. तुम्हाला आवडते का नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचा.
आपली भाकरी रेडी आहे.
माझ्या मिस्टरला ना भाजी कोणत्या भाजीसोबत फक्त चपाती आवडते, त्यांना बाजरीची भाकर नाही आवडत. मग मी माझ्यासाठी स्पेशल भाकर बनवते आणि त्यांच्यासाठी चपाती पण बनवते मी नेहमी. तुमच्या पण घरी असंच असतं का? एक जणाला चपाती लागते, एक जणाला बाजरीची भाकर लागते. आमच्या घरी तर तसंच आहे बाबा. माझे मिस्टर बाजरीची भाकर बिलकुल नाही खात. बाजरीची भाकर फक्त मला आवडते आणि त्याच्यासाठी मी नेहमी करत असते, त्यांना पण आणि मला पण.
बघा भाकरी किती छान झाली आहे, मस्त टम्म फुगले आहे बघा.
तुम्हाला मी सिक्रेट एक सांगणार होते बघा, मी सांगते तुम्हाला.
फायनली आपली भाकरी एकदम छान झाली आहे बघा, एकदम मस्त आणि एकदम छान भाकरी झालेली आहे.
मेथीच्या भाजीसोबत बाजरीची भाकर खाल्ली तर एकदम छान लागते. आणि मेथीच्या भाजी शिजताना त्याला थोडंसं चिकनमध्ये जास्त मीठ टाकायचं, मग अजून छान आणि एकदम छान होतं तसं. बघा आता आपण स्वच्छ चिकन धुवून घेणार आहेत. आणि चिकन स्वच्छ धुवून घेतलं ना, तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, तेव्हा छान होतं.
आपण स्वच्छ चिकन धुवून घेतलं आहे.
त्याच्यामध्ये आपण कांदा, टोमॅटो, कोथिंबीर कापून टाकणार आहेत.
इकडं गॅस पेटवला,
आलं लसूणची पेस्ट लावायची, म्हणजे चिकनचा वशाळ वास येत नाही आणि खूप छान होतं. ज्यावेळेस आपण आलं लसूणची पेस्ट पण टाकतो ना त्यावेळेस छान होतं. मीठ चवीनुसार मीठ टाकायचे. बघा आलं लसूणची पेस्ट ॲड केली आहे त्याच्यामध्ये. आपण त्याच्यामध्ये टाकणार आहेत आता चवीनुसार मीठ. बघा जसं तुम्हाला लागेल तसं तुम्ही चवीनुसार मीठ टाकायचं. हळद पण ॲड केली आहे आता आपण त्याच्यामध्ये. आणि हे बघा चपाती किती छान झाली आहे, एकदम टम्म फुगले आहे. चपात्या तर फार छान दिसते बघा. या जेवायला किती सुंदर स्वयंपाक आहे बघा. आता आपण वरती कढई ठेवले आहे, त्याच्यामध्ये आपण इकडं चिकन पण आपलं शिजलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मोठ्याले दोन चमचे आपण तेल टाकलं आहे.
आता आपण इकडे ठेवलं चिकन शिजत आहे आपलं. आता आपण याच्यात तेल टाकलं आहे.
बघा आता मी त्याच्यात तेल पण टाकलं आहे. आणि आपण जे मगाशी मिरची काढली होती त्याची फ्राय, आता मिरची आपण त्याच्यात टाकले आहे. मिरची लसूण आपण मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतली आहे. आणि आपण आता याच्यामध्ये चिकन ॲड करणार आहेत. चिकन ॲड केलं की त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये मेथीची भाजी ॲड करणार आहेत. आणि पहिलं ना पूर्ण मिरची परतून द्यायची, चिकनला पूर्ण तिखटपणा लागला पाहिजे. त्यात सगळ्यात मेन खासियत ही आहे की आपण ज्यावेळेस चिकनमध्ये नाही का मिर मिरची टाकतो ना तेव्हा दोन मिनटं त्याला एकदम फ्राय होऊ द्यायचं आणि तेव्हा आपण मेथीची भाजी त्यात ॲड करायची, नाहीतर तशी नाही टाकायची. मग छान मेथीची भाजी चिकनला पण तिखटपणा लागतो तेव्हा. तशी एकदा तुम्ही करून बघा आणि कोणाकोणाला मेथीची भाजी चिकनमध्ये आवडते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, मला तर खूप आवडते. बघा आता मेथीची भाजी किती छान दिसत आहे आणि आता आपली मेथीची भाजी रेडी पण आहे. या जेवायला तुम्ही, आम्ही पण जेवणार आहेत. आणि माझे ब्लॉग कोणत्या गावावरून कुठून बघतात नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला माझे व्हिडिओ रेसिपीचे आवडतात का नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगत जा. बघा मेथीची भाजी फार सुंदर झाली आहे.
या जेवायला तुम्ही पण. आता आम्ही पण जेवतो, तुम्ही पण जेवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा आणि नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा मेथीची भाजी कशी दिसत आहे. या चपाती, मे बाजरीची भाकर आणि मेथीची भाजी चिकनमध्ये फ्राय केली इतकी छान लागते ना, एकदा नक्की करून बघा मित्रांनो. अशी मेथीची भाजी मी तुम्हाला सांगितली तशी करून बघा आणि टेस्टला पण कशी होती नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. Bye guys.